बंद घराचा कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरातच चोरी केली. सोन्या चांदीचे 9,17,500 रुपये किमतीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. ही घटना रविवारी दुपारी घडली. या प्रकरणी कुमार पाटील यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली आहे. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या पोलीस मुख्यालयात 22 नंबरच्या बँड लाईनमधील रूम नंबर 15मध्ये पाटील कुटुंबीय राहतं. या कुटुंबातील महिला पोलीस कर्मचारी शाहूपुरी पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. रविवारी पाटील कुटुंबीय घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. सायंकाळी परत आल्यावर त्यांना घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तुटल्याचं दिसून आलं. त्यानंतर घरातील कपाटातील साहित्य विस्कटून पडलेलं आढळलं. चोरट्यांनी सोने आणि चांदीचे 9,17,500 रुपये किमतीचे दागिने चोरले होते. शाहूपुरीचे पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव आणि अन्य कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली. तर शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांनीही घटनास्थळी येऊन तपासाच्या सूचना केल्या. नागरिकांच्या मालमत्तेचं रक्षण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरातच तेही चक्क पोलीस मुख्यालयात झालेल्या चोरीबद्दल सध्या चर्चा होतीये.